शीर्षक तुझीच मी अशीही भाग बारा. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की अंश प्लीज सोड मला, प्रिया रडत विनवणी करत अंशला बोलते. अंश एकटक प्रियाकडे बघत असतो पण हात सोडत नाही आणि प्रियाचा हात अजून घट्ट पकडून स्टेजवरून ओढतच प्रियाला घेऊन पार्टी हॉलमधून बाहेर येतो आणि कारमध्ये बसवून जोरातच डोअर आपटतो. प्रिया घाबरून काहीच बोलत नाही. अंश कारमध्ये बसून कार स्टार्ट करतो आणि फुल स्पीडने त्याच्या बंगल्याकडे घेतो. आता पुढे. कारमध्ये दोघेही शांतच असतात. जशी कार बंगल्याच्या गेटमधून आत एंटर करते तसे अंश कार पार्क करून प्रियाला कारमधून बाहेर काढतो आणि ओढतच घरात आणून दरवाजा लॉक करतो. अंश रागातच तिच्याकडे बघत असतो. अंश, का करतोयस तू हे सर्व आणि का मारलंस तू आरवला? तू तरी शुद्धीत आहेस, पण आरव नव्हता. तू त्याला मारण्याची काहीच गरज नव्हती. त्याची काय चूक की तू त्याला एवढं मारलंस? प्रिया रागातच अंशला बोलते. तू त्याच्यामुळे माझ्यावर ओरडतेस, मला ढकलून देतेस. विसरू नकोस, मी तुझा नवरा आहे. अंश प्रियाचा हात पिरगाळत बोलतो. आरवला मारायची काय गरज होती? तू शांतपणे पण बोलू शकत होतास ना? प्रिया तिचा हात सोडवण्यासाठी धडपड करत बोलते. तुला त्याची खूपच काळजी आहे आणि त्याच्यामुळे तू माझ्यावर आवाज चढवून बोलतेस. लागतो कोण तो तुझा? अंश जास्तच प्रियाचा हात पिरगाळत बोलतो. आरव तुझ्यासारखा नाही आहे. तुझ्यासारखं तो कोणावर पण हात उचलत नाही. त्याला फक्त दुसऱ्यांना प्रेम देता येतं. जर आरव आणि माझं लग्न झालं असतं तर आयुष्यात परत कधीच मी तुझं तोंड बघितलं नसतं. अंश, माझा हात सोड, दुखतंय मला. प्रिया रडत बोलते. तुझी हिंमत कशी झाली मला असं बोलायची? तुझा आणि त्या मूर्ख आरवचा लव्ह ड्रामा पार्टीतील लोक बघत होते. तुला काही वाटत नसेल पण तुझ्यामुळे माझ्या फॅमिलीची बदनामी होईल. त्यामुळे नीट वाग आणि त्या आरवपासून लांब राहायचं, समजलं? अंश रागात प्रियाला अजून जवळ खेचत बोलतो. तुला काय फरक पडतो अंश, मी कशीही वागेल. तू तर मला तुझी बायको मानत नाहीस, मग आज एवढा हक्क का गाजवत आहेस माझ्यावर? सोड मला. आणि कोणत्या हक्काने तू आरवला मारलंस? प्रिया रडतच बोलते. तू माझी लग्नाची बायको आहेस आणि मी तुला कोणा दुसऱ्यासोबत नाही बघू शकत. आणि तो तो तर तुला माझ्यासमोर I love you बोलत होता. अंश ओरडतच बोलतो.
बायको? आत्ता आठवलं का तुला की मी तुझी बायको आहे? एवढे दिवस तर मला बायको मानत नव्हता तू. किती मारलंस तू आरवला. तो शुद्धीतही नव्हता रे. पण मी आता आरवकडे जात आहे. कॉलेजमध्ये असल्यापासून तो माझ्यावर जीवापाड प्रेम करतो. तो तुझ्यासारखा नाही आहे दगडाच्या काळजाचा. तू माझ्याबद्दल काहीही विचार कर, मला फरक पडत नाही. मी जात आहे. एवढं बोलून प्रिया अंशला ढकलून जायला निघते. तू इथून कुठेही जाणार नाहीस. अंश मागून प्रियाचे केस पकडून बोलतो. मी तुझं का ऐकू? मी जाणार. तू मला अडवू शकत नाहीस. सोड मला. प्रिया सुटण्यासाठी धडपड करत बोलते. मी तुझा नवरा आहे आणि तुला माझं ऐकावंच लागेल. तू फक्त माझी आहेस, माझी होतीस आणि माझीच राहणार. असं बोलून अंश तिला अजून जवळ खेचतो आणि प्रियाच्या ओठांवर ओठ ठेवून तिला किस करू लागतो. प्रिया त्याचं बोलणं ऐकून स्तब्ध उभी असते. पण जशी भानावर येते तशी अंशपासून दूर होण्यासाठी धडपड करत असते. पण अंश तिला घट्ट पकडून जबरदस्ती किस करत असतो. पण प्रिया त्याला जोर लावून ढकलून देते. प्रियाने ढकलल्याने अंशला जास्तच राग येतो व तो रागातच प्रियाचे केस धरून तिच्यावर जबरदस्ती करत असतो. तसे प्रिया त्याला जोर लावून ढकलून बोलते, I hate you Ansh, I hate you. Priya रडतच अंशला बोलते आणि पळतच बेडरूममध्ये निघून जाते. अंश प्रियाला जाताना बघतच राहतो. पण जसं त्याला आरवचं बोलणं आठवतं तसा अंशचा राग अनावर होतो. अंश रागातच फ्लॉवर पॉट घेऊन खाली फेकतो. सोडणार नाही मी तुला आरव. माझ्याच समोर माझ्या बायकोला प्रपोज करतोस? त्याला माहीत असून की तिचं लग्न झालं आहे तरीही त्याला प्रियाशी लग्न करायचं आहे. पण पण प्रिया आता माझी बायको आहे. पण असं काय झालं की आरव त्याच्या लग्नात हजर नव्हता आणि काही न सांगता निघून गेला होता आणि आता त्याला प्रियासोबत लग्न करायचं आहे. पण हा आरव पार्टीमध्ये सर्वांसमोर कसा तिला प्रपोज करत होता? त्याला माहीत असून की प्रियाचं लग्न झालं आहे आणि आता ती माझी बायको आहे. त्याने प्रियाला मिठी मारली म्हणून मला राग आला आणि मी त्याला मारलं. पण प्रिया त्याच्यासाठी किती रडत होती. तिला त्या आरवची खूपच काळजी आहे. त्याच्यामुळे माझ्यासोबत भांडली प्रिया. प्रियाचे प्रेम असेल का आरववर? त्याच्यासाठी किती रडत होती ती. त्याच्याविषयी काळजी प्रियाच्या डोळ्यात दिसत होती आणि मला तेच सहन झालं नाही व माझा राग वाढतच गेला. पण लोक किती कुजबूज करत होते आमच्याबद्दल. पण मी नाही बघू शकत तिला आरवसोबत. ती फक्त माझी आहे. ती माझी बायको आहे. माझा तिच्यावर पूर्ण हक्क आहे. पण ही दिसते तशी नाही.
जसं अंशला भूतकाळ आठवतो तसे अंश रागात धुसफुसत म्हणतो, मी प्रियाचा फक्त तिरस्कार करतो, सोडणार नाही मी प्रिया तुला. अंश रागातच बोलतो, पण मध्येच अंशला कॉलेजमध्ये प्रियासोबतच्या मज्जामस्ती करत असलेल्या आठवणी आठवतात आणि त्याचे डोळे पाणावतात. पण गैरसमज आणि राग आठवणींवर हावी होत असतो. आज भीगी है पलकें किसी की याद में, आकाश भी सिमट गया है अपने आप में, ओस की बूंदें ऐसे गिरी है ज़मीं पर, मानो चांद भी रोया हो उनके प्यार में. प्रिया बेडरूममध्ये येऊन दरवाजा लॉक करून खूप रडत असते. तिला विश्वासच होत नसतो की अंश असाही वागू शकतो. तेवढ्यात तिला आरवचा विचार येतो. तसं प्रिया घाईने मोबाईल घेऊन काव्याला कॉल करते. काव्या तिकडून एकाच रिंगमध्ये कॉल रिसीव्ह करते. हॅलो काव्या, आरव ठीक आहे ना? त्याला शुद्ध आली का? प्रिया एकावर एक प्रश्न विचारत असते. अगं प्रिया, जरा दम घे. डॉक्टर बोलले काळजी करण्यासारखं काही नाही. आरव आता एकदम ठीक आहे. आत्ताच तो शुद्धीवर आला आहे. काव्या बोलते. मला त्याला बोलायचं आहे. प्रिया बोलते. अगं मग तू ये आणि भेटून बोल ना आरवसोबत. काव्या बोलते. मी नाही येऊ शकत, प्लीज तू त्याला फोन दे ना. प्रिया कळकळीने बोलते. ओके, एक मिनिट, देतेच. काव्या म्हणते. काव्या आरवजवळ येऊन त्याला आवाज देते. आरव, प्रियाला तुला बोलायचं आहे. आरव डोळे उघडून तिच्याकडे बघतो. काव्या त्याला मोबाईल देते. हॅलो आरव, आरव तू ठीक आहेस ना? प्रिया त्याला रडतच विचारते. Yes sweetie, I am fine. Aarav बळेच हसत बोलतो. प्रियाला काय बोलू कळतच नाही. ती कॉलवरच रडत असते. Hey sweetie, don't cry, please तू रडू नकोस. आरव बोलतो. सॉरी आरव, फक्त माझ्यामुळे तुला अंशने मारलं. प्रिया मुसमुसत बोलते. हे स्वीटी, तू का सॉरी बोलते? तुझी काहीच चुकी नाहीये. बरं ऐक ना, मला तुला खूप काही सांगायचं आहे. आरव बोलतो.
आरव, तुला आरामाची गरज आहे. आता तू आराम कर, आपण नंतर बोलू, प्रिया बोलते. हे स्वीटी, प्लीज ऐकून घे ना, आरव आग्रही स्वरात बोलतो. नो आरव, तू आता आराम कर आणि मोबाईल काव्याकडे दे, मला तिला बोलायचं आहे, प्रिया बोलते. Okay bye sweetie, Aarav बारीक चेहरा करून बोलतो. तिथे जवळ असलेल्या काव्याला आरवचा पपी फेस बघून खूप हसू येत असते, पण ती कंट्रोल करते आणि आरवकडून मोबाईल घेऊन प्रियासोबत बोलत रूम बाहेर येते. Thank you Kavya, तू वेळेवर आरवची मदत केलीस. मी नसताना तू आरवची काळजी घेत आहेस. Thank you so much, Priya बोलते. आता तू मला thank you बोलणार का? काव्या चिडत बोलते. आणि मी त्याच्या जागेवर दुसरं कोणी असतं तरी मदत केली असती. ओके, नाही बोलत, पण तू आरवला आधीपासून ओळखतेस ना? प्रिया म्हणते. नाही नाही, मी नाही ओळखत त्यांना, काव्या अडखळत बोलते. काव्या, खोटं बोलू नकोस, काय असेल ते खरं खरं सांग, प्रिया खोटं खोटं चिडत बोलते. ओके ओके सांगते, तू चिडू नको. काही दिवसांपूर्वी मी ऑफिसनंतर घरी जाण्यासाठी कॅबची वाट बघत होते. खूप वेळ झाला तरी कॅब काही येत नव्हती. कोणाला कॉल करून बोलवावं म्हटलं तर तिथे नेटवर्क नव्हते आणि खूप उशीर झाल्याने तिथे जास्त वाहनांची वर्दळही नव्हती. मी तिथे एखादी लिफ्ट भेटते का ते बघत होते. तितक्यात तिथे काही टवाळखोर मुले डुलत डुलत आली आणि त्यांनी खूप प्यायलेली होती. त्यांना बघून मला खूप भीती वाटत होती. मी तिथून पटपट पाऊल टाकत चालू लागले, पण त्यांनी येऊन माझा रस्ता अडवला. मला खूप भीती वाटत होती. तेवढ्यात तिथून आरव जात होता. त्याने मला छेडताना बघून त्या मुलांना चांगलंच धुवून काढलं आणि त्या मुलांपासून वाचवून घरी सोडलं. काव्या आरवबद्दल भरभरून बोलत असते तर प्रियाला पण समजतं की काव्याच्या मनात आरव आहे. तू खरं बोलतेस? आरवने त्यांना मारलं? प्रिया आश्चर्याने विचारत असते. प्रिया मनात बोलते, मग अंशने किती मारलं आरवला? तेव्हा आरवने का नाही मारलं अंशला? तोही मारू शकत होता ना? हो ग प्रिया, तो मार्शल आर्ट आहे, काव्या खुश होत बोलते.
ओके, काळजी घे आरवची, नंतर बोलते, बाय. प्रिया बोलते. ओके बाय, काव्या बोलते. प्रिया स्वतःशीच बोलत असते. वॉव, आरव आणि काव्या एकत्र आले तर किती छान होईल. मला काव्याच्या बोलण्यातून जाणवते की काव्याला आरव आवडतो. तिला माहीत आहे की तो माझ्यावर प्रेम करतो, तरी काव्या निस्वार्थपणे आरववर प्रेम करते व त्याची काळजी घेते. मी माझ्या लाईफमध्ये तर हॅप्पी नाही आहे, पण मला आरवला खुश बघायचं आहे आणि मला विश्वास आहे काव्या आरवला खूप खुश ठेवेल. मी काहीही करून दोघांना एकत्र आणेल. प्रिया काय होईल, पुढे काय करायचं ह्याच विचारात असते. तेवढ्यात तिला बाहेर गाडीचा आवाज येतो. प्रिया घाईघाईत उठून हॉलमध्ये येते आणि दरवाजा उघडते. समोरून वैदेही, शेखर आणि करण आत येतात. प्रिया दरवाजा बंद करून खाली मान घालून बोलू लागते. मॉम, डॅड, मला माफ करा. माझ्यामुळे तुम्हाला खूप काही सहन करावं लागत आहे. प्लीज मला माफ करा. प्रिया मॉम डॅड समोर हात जोडून रडत बोलत असते. तसे वैदेही प्रियाजवळ येऊन तिचे हात हातात घेत नाही म्हणून मान हलवतात. प्रिया रडतच वैदेहीच्या कुशीत शिरते. I am sorry mom, Priya बोलते. श्श, शांत हो, तुझी काही चूक नाही आहे, वैदेही बोलतात. हो प्रिया बेटा, तुझी काहीच चूक नाही. तू रडू नको. माझी मुलगी रडताना अजिबात छान दिसत नाही, ती हसताना छान दिसते. डॅड प्रियाला जवळ घेऊन तिच्या डोक्यावर हात ठेवून बोलतात. वहिनी, तू रडताना अगदी चुडैलसारखी दिसतेस. करण वातावरण हलकं करण्यासाठी बोलतो. ए करण, माझ्या मुलीला काही बोलायचं नाही हां. शेखर करणचा कान पकडत बोलतात. ओ डॅड, कान दुखतोय माझा, सोडा ना. मी तर वहिनीला हसवण्यासाठी बोलत होतो, करण बोलतो. प्रिया त्याला बघून डोळे पुसत हसू लागते. अंश दुरूनच ह्यांच्याकडे बघत असतो. पुरे झालं, जा, सर्वजण जाऊन झोपा, रात्र खूप झाली आहे. आणि प्रिया, झालं गेलं विसरून जा. वैदेही प्रियाच्या गालावर हात ठेवत बोलतात. प्रिया हो म्हणून मान डोलावते. सर्वजण एकमेकांना गुड नाईट बोलून आपल्या आपल्या बेडरूममध्ये निघून जातात.
प्रिया बेडरूममध्ये आल्यास काही वेळाने अंशसुद्धा तिच्या पाठोपाठ रूममध्ये येतो. प्रियाला त्याला बघून मघाशी तो वागला ते आठवतं. तसे प्रिया त्याला इग्नोर करून बेडवर बसते. अंश चालत प्रियाजवळ येऊन गुडघ्यावर बसतो आणि एकटक प्रियाकडे बघत असतो. काय आहे, मुलगी नाहीस का कधी बघितली? प्रिया रागातच अंशला बोलते. I am sorry Priya, Ansh खाली मान घालून बोलतो. ओ, सॉरी बोललं की झालं सगळं, हो ना? किती वाईट वागलास अंश तू. विनाकारण आरवला मारलंस. बसूनही बोलू शकत होतास त्याच्याशी, मारायची काय गरज होती? बरं त्याचं सोड, पण तू माझ्यावर माझ्यावर जबरदस्ती करत होतास. मला तर विश्वास होत नाही तू असंही माझ्यासोबत वागू शकतोस. प्रिया रडतच बोलते. तो आरव तुला प्रपोज करत होता, त्यामुळे मला राग आला. मी तुला कोणा दुसऱ्यासोबत नाही बघू शकत. प्लीज मला माफ कर. I am sorry Priya, I am sorry. Ansh बोलतो. मला नकोय तुझं सॉरी. प्रिया रडतच बोलते. प्रिया, माझी चूक झाली, मी माफी मागतोय तर माफ कर ना. अंश बारीक चेहरा करून बोलतो. मी तुला माफ नाही करणार. तू जा इथून, मला झोपायचं आहे, आधीच खूप उशीर झाला आहे. एवढं बोलून प्रिया बेडवर डोळे मिटून पडते. अंश प्रियाकडे हताशपणे बघत उठून दुसऱ्या साईडला बेडवर बसतो. प्रिया हळूच डोळे उघडून बघते तर अंश तिच्या शेजारी बेडवर मोबाईल बघत बसलेला असतो. प्रिया परत डोळे मिटून विचार करत असते. तिचं आणि अंशचं लग्न झाल्यापासून अंशने दिलेला त्रास आणि त्याचं आजचं वागणं, ते सर्व प्रसंग डोळ्यासमोरून झरझर जातात. प्रियाला समजतच नसते कोणता अंश खरा, जो तिचा राग करतो तो खरा की आज तू फक्त माझी आहेस, माझी होतीस आणि माझीच राहणार असं बोलणारा अंश खरा. प्रिया अंशच्या विचारातच झोपी जाते. सकाळी सूर्याच्या किरणांनी आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने प्रियाला जाग येते. तिला तिच्या पोटावर जड जाणवतं. तसं प्रिया घाबरून डोळे उघडून बघते तर अंश निवांत प्रियाला मिठी मारून झोपला असतो. प्रिया काही वेळ त्याच्याकडे बघतच राहते, पण जसं कालचं अंशचं वागणं आठवतं तसं प्रिया त्याचा हात बाजूला करून उठून वॉशरूममध्ये जाते. तिचं आवरून किचनमध्ये येऊन नाश्त्याची तयारी करत असते. काही वेळाने वैदेही, शेखर आणि करण खाली येऊन डायनिंग टेबलवर बसतात. Good morning everyone. Priya ट्रेमध्ये सर्वांसाठी नाश्ता आणि कॉफी घेऊन येत बोलते.
शेखर आणि वैदेही बोलतात, गुड मॉर्निंग बेटा. गुड मॉर्निंग वहिनी, करण बोलतो. प्रिया सर्वांकडे बघून हसते आणि नाश्ता सर्व करू लागते. प्रिया, अंश कुठे आहे? उठला नाही का अजून? वैदेही विचारतात. प्रिया काही बोलणार तेवढ्यात तिला शर्टच्या बाह्या फोल्ड करत येत असलेला अंश दिसतो. प्रिया सरळ त्याच्याकडे दुर्लक्ष करते. Good morning everyone, Ansh प्रियाकडे बघत चेअरवर बसत बोलतो. सर्वजण त्याला गुड मॉर्निंग विश करतात, फक्त प्रिया सोडून. वैदेही, शेखर आणि करणला समजतं की अजूनही अंश आणि प्रियामध्ये काहीच ठीक नाही. प्रिया बेटा ये, तूही बस, सर्व सोबत नाश्ता करू, वैदेही बोलतात. नको मॉम, मी सर्व करते, प्रिया बोलते. तेवढ्यात शेखरही बोलतात, प्रिया तू पण बस नाश्ता करायला, माझं ऐकणार नाहीस का तू? पण डॅड, प्रिया अडखळत बोलते. पण बीन काही नाही, ये नाश्ता कर, शेखर बोलतात. प्रिया नाईलाजाने नाश्ता करायला बसते. अंश प्रियाकडे एकटक बघत असतो. दादू, वहिनीला नंतर बघ, तुझीच बायको आहे, पहिलं नाश्ता कर, करण डोळा मारत हसत बोलतो. तसंच शेखर आणि वैदेही हसू लागतात. प्रिया रागात अंशकडे बघते तसं अंश खाली मान घालून गुपचूप नाश्ता करू लागतो. अंश अधूनमधून प्रियाकडे बघत असतो. प्रिया एकदा पण त्याच्याकडे बघत नाही. तसे अंशला प्रियाचा राग येत असतो. तो रागातच नाश्ता करत असतो. सर्वजण गप्पा मारत नाश्ता करतात. प्रिया शांतच असते, फक्त जेवढ्यास तेवढं बोलत असते. वैदेही आणि शेखर म्हणतात, अंश आणि प्रिया तुम्ही दोघे आमच्या रूममध्ये या, तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अंश आणि प्रिया एकमेकांकडे बघतात. Okay mom, Priya लगेच वैदेहीला बोलते, पण मनात घाबरलेली असते की ह्यांना काय बोलायचं आहे. वैदेही आणि शेखर रूममध्ये निघून जातात. अंश तिरप्या नजरेने प्रियाकडेच बघत असतो, पण प्रिया शेखर आणि वैदेहीला काय महत्त्वाचं बोलायचं असेल ह्याच विचारात असते. तिचं अंशकडे लक्षच नसते. ओ मॅडम, जायचं का? मॉमने बोलावलं आहे, अंश बोलतो.
प्रिया अंशच्या आवाजाने भानावर येते आणि काहीच न बोलता चालू लागते. अंश पण तिच्या मागे मागे जात असतो. मॉम, डॅड, आत येऊ का? प्रिया दरवाजात उभी राहून बोलते. शेखर बोलतात, हो बेटा, ये ना. आम्ही तुमचीच वाट बघत होतो. या, बसा इथे. प्रिया घाबरतच आत येते. अंश पण तिच्या मागेच आत येतो. प्रिया जाऊन वैदेही आणि शेखर समोर बसते. हे बघ प्रिया बेटा, मला काल जे काही झालं त्याबद्दल थोडं बोलायचं आहे. शेखर बोलतात. प्रियाचे डोळे लगेच भरून येतात. मॉम, डॅड, माझ्यामुळे तुम्हाला खूप काही सहन करावं लागलं, त्याबद्दल मी तुमची माफी मागते. मी लग्न झाल्यापासून कधीच आरवबद्दल विचार केला नाही. मला वाटलं नव्हतं तो अचानक असा समोर येईल आणि असं काही करेल. प्लीज तुम्ही मला माफ करा. प्रिया हात जोडत रडतच बोलते. तसे वैदेही प्रियाला जवळ घेतात. ए प्रिया बाळा, ह्यात तुझी काही चूक नाहीये. तू का माफी मागते? वैदेही प्रियाला जवळ घेत बोलतात. अंश, मला तुझं कालचं वागणं अजिबात आवडलं नाही. रागावर कंट्रोल करत जा. तो शुद्धीत तरी होता का अंश? अरे बसून पण बोलता आलं असतं. काय गरज होती तुला त्या आरवला मारायची? शेखर रागातच बोलतात. डॅडने ओरडल्यामुळे अंश रागातच प्रियाकडे बघत असतो. शेखर म्हणतात, तिच्याकडे काय बघतोस? मी काहीतरी विचारलं तुला, त्याचं उत्तर दे. डॅड, काल तो आरव माझ्यासमोर माझ्या बायकोला प्रपोज करत होता. ते मला नाही सहन झालं आणि मी रागात त्याला मारलं. त्याबद्दल मी माफी मागतो. अंश खाली मान घालून बोलतो. एवढी प्रगती कधी झाली? अरे तू किती त्रास दिला आहे तिला आम्हाला माहीत आहे. ती बिचारी तरी कधी काही बोलली नाही, गप्प सगळं सहन करत आली आणि कालच बरं तुला आठवलं की ती तुझी बायको आहे. शेखर म्हणतात. डॅड, हे सर्व तुम्हाला प्रियाने सांगितलं ना? तुम्ही तिचं काय ऐकताय? खोटं सांगितलं तिने तुम्हाला माझ्याबद्दल. अंश प्रियाकडे रागातच बघत बोलतो. तिने आम्हाला काही सांगितलं नाही अंश, आणि तिच्याकडे रागात बघू नकोस. वैदेही अंशला ओरडत बोलतात. झालं तुझ्या मनासारखं? तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे आज माझे मॉम डॅड मला रागवत आहेत. अंश रागात बोलतो. अंश, मी मी काहीच नाही रे केलं. प्रिया रडतच बोलते.
गप्प बस, खूप झाली तुझी नाटकं, अंश प्रियाला ओरडतच बोलतो. तसे प्रिया दचकून मागे होते. अंश गप्प बस, नाहीतर माझा हात उठेल, शेखर रागातच बोलतात. डॅड तुम्ही? अंश बोलतो. अंश शांत हो आणि इथे येऊन बस आणि मी काय म्हणते ते शांतपणे ऐकून घे, वैदेही बोलतात. तसं अंश रागातच जाऊन वैदेही समोर बसतो आणि प्रियाकडे रागात बघत असतो. अंश, प्रिया, मला वाटतं मागे जे काही झालं ते झालं, झालं गेलं सर्व विसरून नवीन आयुष्याची सुरुवात करा. प्रिया, आता तू अंशची बायको आहेस, समजतंय ना मला काय म्हणायचं आहे ते? वैदेही प्रियाकडे बघत बोलतात. प्रिया फक्त हो म्हणून मान डोलावते. मॉम, हे तू काय बोलतेस? मी हिच्याशी लग्न फक्त तुझ्यासाठी केलं. मी हिचा बायको म्हणून कधीच स्वीकार करणार नाही, त्यामुळे तू मला फोर्स करू नकोस, अंश बोलतो. अंशचं बोलणं ऐकून प्रियाला खूपच रडू येत असते, तर शेखरला अंशचं बोलणं ऐकून खूपच राग येत असतो. अंश, तू काहीही बोललास तरी प्रिया तुझी बायको आहे हे कोणीही बदलू शकत नाही. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने तुमचं लग्न झालं आहे, शेखर म्हणतात. पण डॅड, मी हिला कधीच बायको म्हणून स्वीकारणार नाही, अंश बोलतो. वैदेही म्हणतात, अंश असं काय बोलतोस? वाटल्यास थोडा वेळ घे तुमच्या नात्याला. एवढं तुझ्या मॉमचं ऐकणार नाही का बेटा? ओके मॉम, आजपर्यंत मी तुझा शब्द कधीच खाली पडू दिला नाही आणि एवढंच आहे ना तर मी तुझं हेही ऐकतो, पण मला थोडा वेळ दे. आता तर खुश ना? असं बोलून अंश वैदेहीला मिठी मारतो आणि प्रियाकडे बघून कुत्सित हसतो. प्रिया अंशचं बोलणं ऐकून विचार करत असते, आत्ताच हा किती रागात होता आणि आत्ताच किती शांतपणे बोलतोय. नक्कीच काहीतरी शिजत असणार ह्याच्या डोक्यात. पण मीही तुझीच बायको आहे, तुला माझ्या प्रेमात पाडूनच राहणार, प्रिया मनातच बोलत असते. शेखरच्या आवाजाने प्रिया भानावर येते. प्रिया बेटा, तुला जॉब करायचा असेल तर तेही सांग, शेखर प्रियाला जवळ बोलवून विचारतात. ते डॅड मी, प्रिया अडखळत बोलत असते. हां बोल ना बेटा, शेखर बोलतात.
डॅड, मी पण जॉब करायचा विचार करत होते आणि काही ठिकाणी इंटरव्ह्यू पण दिला आणि एका ठिकाणी मी सिलेक्ट झाले. उद्यापासून मला जॉईन व्हावं लागेल. प्रिया एका दमात बोलते. ओ, ही तर खूप चांगली बातमी आहे. अभिनंदन बेटा. शेखर बोलतात. Thank you dad. Priya खुश होत त्यांचा आशीर्वाद घेते. वैदेही पण तिचं अभिनंदन करतात. अंश प्रियाकडे बघत मनात बोलत असतो, हिने इंटरव्ह्यू दिला आणि ही सिलेक्ट पण झाली, तरी एका शब्दाने मला काही बोलली नाही. थोडा वेळ बोलून प्रिया व अंश थोड्या वेळाने शेखर आणि वैदेहीच्या बेडरूममधून बाहेर येतात आणि आपल्या आपल्या कामाला निघून जातात क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.